संध्याकाळची वेळ होती. रोजच अशा वेळी बापूराव फेरफटका मारून घरी यायचे. अजून तर पायातले बूट पण काढले नव्हते. तो सुनेने विचारले, बाबा तुम्ही आज रात्रीच्या जेवणात काय खाणार आहात? कारण आम्ही तर सगळे बाहेर जाणार आहोत. अच्छा बापूराव स्वतःशीच पुटपुटत म्हणाले, आज तर रविवार नाही आहे, कोणाचं लग्न पण नाही आहे, बहुतेक कोणाच्या तरी वाढदिवसाची पार्टी असेल. जाऊ दे, मला काय करायचे. या वयात आपल्या विचारांना झटकन त्यांनी त्यांचे बूट ट्रॅकवर ठेवले आणि सुनेला म्हणाले, अजगर बाळा, तू मला दोन पोळ्या बनव, मी दुधाबरोबर खाईन. बाबा, सकाळच्या तीन पोळ्या शिल्लक आहेत, जर तुम्ही त्या सुन त्याच सुनेनं आपलं वाक्य अर्ध्यातच सोडलं. पण सुनेचे म्हणणे बापूरावांना चांगलेच समजले होते. सकाळच्या पोळ्या खाल्ल्या तर पोटात गॅस होईल. आज सकाळी पण सुनबाईने मिठाची भाजी बनवली नव्हती. जी भाजी बनवली होती त्याचे आतापर्यंत आंबट ढेकर येत आहेत. या वयात पोटाला सांभाळणे म्हणजे एखाद्या बिघडलेल्या मुलाला सांभाळण्यापेक्षाही जास्त कठीण असते, कारण काही काम नसते. ते सुनबाईंना म्हणाले, या वयात मी सकाळच्या पोळ्या नाही खाऊ शकत, तुला थोडे कष्ट होतील, पण जरा ताज्याच पोळ्या बनवतेस का? जरा राग आला आणि मग आता दोन बनवा आणि नंतर दहा कामं तर तितकंच वाढेल ना. परत कणिक भिजवा, पोळी बनवा, किचन ओटा साफ करा, दिवस रात्र यांची चाकरी करत राहा. तेच पुटपुटणं बापूरावांच्या कानावर पडत होतं. देवा परमेश्वरा, दोन पोळ्या बनवायला काय त्रास होतोय? मी कुठे पंचपक्वान्न बनवायला सांगितलं होतं? हद्द झाली बरं का ही. त्यांना खूप राग आला, पण त्यांनी तो तसाच गिळून टाकला. राग तिथेच काढला जातो जिथे कोणी ऐकणारं असेल. आजकाल तर बापूरावांना जितक्या वेगाने राग येत होता तितक्याच वेगाने तो उतरत पण होता. त्यांना त्यांची पत्नी सगुणाबाईंची खूप आठवण आली. खूप आठवण आली असताना त्यांच्यावर कधी शिळी पोळी खाण्याची वेळ आलीच नव्हती. उलटी पोळी भाजीबरोबर आणखीन दहा गोष्टी असायच्या. एखादा गोड पदार्थ, पापड, लोणचं, दही, ताक, अजून काय काय असायचं. पण आज विचार करून त्यांना खूपच वाईट वाटलं होतं. सुनबाई राहू दे, मी सकाळच्याच पोळ्या खाईल. त्रास होईल तुला माझ्यामुळे, तुम्हाला जायला उशीर पण होईल. तसं पण तुझ्या हातची पोळी तर खूपच मऊ असते, चालेल मला. सुनेला तर काय मग सोन्याहून पिवळंच झालं. आवाज गोड करत सुनेने विचारलं, बाबा तुम्ही चहा घेणार का? तर बापूराव आपल्या चहा पिण्याच्या इच्छाला दाबत म्हणाले, चहा चहा प्यायची तर अशी काही खास इच्छा नाही आहे, पण तू स्वतःसाठी बनवणार असेल तर मला पण दे.
मी स्वतःसाठी तर बनवणारच आहे, तुम्हाला पण बनवते, असे म्हणून स्वयंपाकघरात गेली. बापूराव स्वतःशीच पुटपुटत म्हणाले, लाखोंची संपत्ती आज पण माझ्याजवळ आहे. हे घर पण मी अजून मुलाच्या नावावर नाही केलं. मुलाने कधी तसा विषय पण काढला नाही, तर काढलाच तर ते म्हणत होते, एकुलता एक मुलगा आहे तू माझा, माझ्यानंतर तुझंच आहे सगळं. बँकेच्या खात्यात पण भरपूर पैसे होते. तरी पण जर एका चहाच्या कपासाठी आणि दोन ताज्या पोळ्यांसाठी तरसावं लागत असेल तर त्या म्हाताऱ्यांची काय हाल होत असतील, ज्यांच्याजवळ संपत्तीच्या नावावर भूतकाळातील आठवणीशिवाय दुसरं काहीच नाही. सगुणाबाईंच्या आठवणीने बापूरावांच्या डोळ्यात अश्रू चमकले आणि ते गालावर उकळले ओघळले. सगुणाबाई असताना घरातलं कसलंच काम त्यांनी कधीच केलं नव्हतं. फक्त आर्थिक जबाबदारी सांभाळणारे आर्थिक जबाबदारी सांभाळणे एवढीच का त्यांची जबाबदारी होती. त्यांच्या कपड्यांच्या दुकानाने त्यांना नेहमीच त्यांची साथ दिली होती आणि सगुणाबाई तर त्यांच्या कुठल्या तरी पुण्याचं फळ होत्या. त्या नेहमी आपल्या ते आप नेहमी आपल्या पत्नीला प्रेम आणि इज्जत द्यायचे, पण त्यांच्यासमोर कधीही बोलून दाखवू शकले नाहीत. सगुणाबाईंच्या इच्छा पण ते दररोजच्या धावपळीमुळे पूर्ण करू शकत नव्हते. सगुणाबाईंना वैष्णवदेवीच्या दर्शनाला जायची खूपच इच्छा होती. ती बऱ्याच वेळा बोलली पण होती, पण ते तिला संसाराच्या जबाबदारीमुळे घेऊन जाऊ शकले नव्हते. त्या नेहमी म्हणायच्या, दर्शनाला जाऊया, वैष्णोदेवीला जाऊया, पण प्रत्येक वेळेस त्यांची इच्छा पुढच्या वर्षावर ढकलली जायची. संसाराचा गाडा आणि जबाबदारी सांभाळता सांभाळता कधीही सगुणाबाईंच्या इच्छा पूर्ण करता आल्या नाही. त्या मौन रूपातच राहिल्या. कळलेच नाही नंतर मुलं, संसार अशा वेगवेगळ्या जबाबदाऱ्यांमध्ये फिरायला जाणं, मजा मस्ती करणं यासाठी वेळच कुठे मिळाला. बापूरावांनी पाहिले, आरोही आणि रोहन त्यांची दोन्ही नातवंड ट्युशनवरून घरी आले होते. त्यांनी आपल्या बॅगा खाली टाकल्या आणि आपल्या आजोबांकडे धावत आले. आजोबा, चला ना खाली जाऊ खेळायला. बस एवढेच काही क्षण मुलांसोबत. ते पण त्यांच्यासारखं लहान होऊन सगळं विसरून जात होते. काही बोलायच्या आतच सुनबाईंचा आवाज आला, चला सोडा आजोबांना, आज आपल्याला पार्टीला जायचं आहे, बाबा येतच असतील. घट्ट मारलेली मिठी सैल पडली आणि ते आईकडे पळत गेले. आरोही सहा वर्षाची होती आणि रोहन हा आठ वर्षाचा होता. बस यांच्या सहवासात बापूराव सगळे विसरून जात होते.
विचार करत होते. बापूराव बाल्कनीमध्ये आले. हलक्या शाळा ब थंड वाऱ्याच्या झुळकेने त्यांचं स्वागत केलं. ते तिथे असलेल्या खुर्चीवर बसले. सुनेनी चहा आणून दिला. तो ते चहा गोड मानू म्हणून पित होते. पीत कुठले, गिळतच होते फक्त, कारण त्यात आलं ना ना आलं ना विलायची, फक्त कमी साखरेचे पाणी होतं ते. त्यांनी मनात विचार केला, आज सुनबाई गेल्यानंतर स्वतःच मस्त चहा बनवीन, आलं विलायची आणि थोडीशी जास्तीची साखर घालून, आणि त्याच्याबरोबरच खाईन दोन पोळ्या. पोळ्यांविषयी विचार येताच त्यांच्या तोंडाची चव परत खराब झाली. काही उपयोग नाही. चहाचा कप ठेवायला किचनमध्ये आले तर सुनेचा आणि मुलाचा कप धुतलेला होता, म्हणून त्यांनी आपला कप पण धुतला आणि आपली रामराम लिहायची वही घेऊन ते परत बाल्कनीमध्ये येऊन बसले. तेव्हा त्यांची नजर सुकलेल्या तुळशीच्या झाडाकडे गेली. बाबूरावांनी एक तांब्या तुळशीला पाणी आणून तुळशीत ओतले. चार पाच मिनिटांनी त्यांच्या लक्षात आलं की तुळशीच्या सुकलेल्या झाडाचं हास्य आता परत आलं होतं. ते टवटवीत झालं होतं आणि त्यांच्याकडे पाहून हसत होतं. त्यांना आठवलं की सगुणाबाई तर रोज सकाळी तुळशीच्या झाडाला पाणी घालायच्या आणि संध्याकाळी थोडीशी समोर तुळशीसमोर दिवा लावायच्या. आता तर संध्याकाळचा दिवा नाही, देव नाही, देवघरात दिवा लागत नाही, तुळशीसमोर तर माहीतच नाही. किती संस्कार आणि किती परंपरा ती आपल्यासोबत घेऊन गेली होती. अजून या घराला आणि मला तुझी खूपच गरज होती. तू मला धोका दिलास, सोबत राहायचं वचन तू तोडलं आणि मला एकटं सोडून निघून गेलीस. बापूरावांचे डोळे भरून आले होते. बाबा, कुठे बसला आहात तुम्ही? थंड हवा सुटली आहे आणि तुम्ही बाल्कनीत बसला आहात. चला आतमध्ये या, मुलगा बोलला. तर त्या आज्ञाधारी मुलासारखं उठून घरात आले. मुलगा असून नातवंड सगळे पार्टीला जायला निघाले होते. कोणी पण सोबत चला म्हणून बोललं सुद्धा नाही. बाबा, तुम्ही जेवण करा आणि तुमच्या औषधांच्या गोळ्या घेऊन झोपा. आम्हाला उशीर होईल. उशिरापर्यंत जागणं तुमच्या तब्येतीसाठी चांगलं नाही आहे. आमच्याजवळ चावी आहे. खूपच काळजी आहे माझ्या तब्येतीची. मागच्या आठवड्यापासून रोज बोलत आहे, डॉक्टरांकडे घेऊन चला, डॉक्टरला भेटूया, बी पी वाढलेला आहे, शुगरची काय स्थिती आहे हे पण जाणून घ्यायचे आहे. थोडेसे चाललो तरी दम लागत आहे. पण मुलगा म्हणतो हे तर म्हातारपणात होतच असते, जास्त भ्रमात नका बेटा. म्हाताऱ्या बापाजवळ बसायला पण तुला जरासा पण वेळ नाही आहे, पण पार्टीसाठी वेळच वेळ आहे. डोक्यात अशा असंख्य गोष्टी चालू होत्या, पण प्रत्यक्षात त्यांनी हो म्हणत आपली मान डोलावली. बापूराव हॉलमध्ये ठेवलेल्या खुर्चीवर येऊन बसले. आता जेवण्याची इच्छा पण नव्हती, म्हणून त्यांनी टी व्ही चालू केला. आज व्हॅलेंटाईन डे होता, म्हणजे प्रेमाचा दिवस.
टी व्हीवर सगळीकडे त्याच न्यूज चालू होत्या. समोरच पिवळ्या रंगाची लाल बॉर्डर असलेली साडी घालून घातलेला सगुणाबाईंचा फोटो त्यांना दिसला. ते त्या फोटोकडे एकटक लावून पाहू लागले. प्रेम तर त्यांनी केलंच होतं, आयुष्यभर केलं होतं, जीव ओतून केलं होतं, फक्त कधी बोलून दाखवलं नव्हतं. त्यांनी टी व्हीवर पाहिले होते, लोकांनी लाल रंगाचे कपडे घातले होते, मोठे मोठे फुलांचे गुच्छ घेऊन लोक ग्रीटिंग खरेदी करत होते. माहीत नाही अचानक त्यांना काय वाटले. त्यांनी आपलं पैशांचं पाकिट उचललं, घरची चावी घेतली आणि छडी घेऊन बाहेर पडले. सगुणाबाईंच्या आठवणीत चालत चालत ते आईस्क्रीम पार्लरपाशी येऊन पोचले. त्यांना दम लागला होता. त्यांच्या श्वासाची गती वाढली होती. ते तिथल्या एका खुर्चीवर बसले. तेवढ्यात तिथे एक फुगे विकणारी मुलगी आली. ती म्हणाली, आजोबा फुगे घेणार का? घरी जायचं आहे, थोडेच राहिलेत. बापूरावांनी पाहिले, जवळजवळ दहा बारा रंगीबेरंगी फुले फुगे होते. सगुणाबाईंना पण फुगे खूप आवडायचे, पण आता फुगे घेऊन काय करू? पण त्या मुलीच्या डोळ्यात त्यांना निरागसता आणि खरेपणा दिसला. त्यांनी तिला दोनशे रुपये दिले आणि फुगे विकत घेतले. आणि आठवले की सगुणाबाई पण बाहेर पडताना नेहमी आपली पर्समध्ये पाच दहा रुपये जास्तीचे ठेवायच्या आणि गरजू लोकांना मदत करायच्या. कधी त्यांनी टोकले तर म्हणायचे, देवाची कृपा आहे की त्यांनी आपल्याला घेणाऱ्याच्या नाही तर देणाऱ्याच्या ओळीत उभं केलं आहे आणि एक दोन रुपयाच्या बदल्यात आपल्याला लाखोंच्या आशीर्वाद मिळत असतात. बापूराव उठले आणि रस्त्याच्या मधोमध येऊन उभे राहिले. फुगे हवेत उडवत जोरात ओरडले, सगुणा, माझं तुझ्यावर खरंच खूप खूप प्रेम होतं. त्यांच्या श्वासाची गती वाढली, त्यांचे पाय लडखडले आणि ते जमिनीवर धाडकन कोसळले. अस्पष्ट लोकांना काही कळायच्या आत बापूराव त्या मोहमायेच्या दुनियेतून निघून गेले होते. आपल्या पत्नीला भेटायची त्यांना खूप घाई झाली होती. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला नवीन असाल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.